नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या साडीवरच्या ब्लाऊजची blouse design कशी शिवायची. तर बघा, पदराच्या साईडने या साडीचा ब्लाऊज पीस आलेला आहे. तर मी इकडनं कट करून घेते. काही काही साड्यांना नेसत्या बाजूने पण ब्लाऊज पीस येतो. तर इकडनं बघा, पदराच्या साईडने आलेला होता, तर बरोबर मी इथे अशा पद्धतीने कटिंग करून घेतलेला आहे. नंतर साडीला आपण डबल फोल्ड करून स्टिच करून घेऊ शकतो. आणि त्यानंतर ब्लाऊज पीस आपला कट करून झाल्याच्यानंतर दोन्ही साईडने बघा काठ आलेले आहेत, म्हणजे एक बाहीसाठी आणि एक पाठीसाठी. तुम्ही डिझाईनसाठी काठ पण वापरू शकता. तर मी इथे साडीमधलाच 2 इंचाचा कपडा आहे तो कट करून घेत आहे. तुम्ही 4-5 इंच पण साडीमधला कपडा कट करून घेऊ शकता जर तुम्हाला पॅचवर्कवाली blouse design बनवायची असेल तर. तर मला इथे पॅचवर्कवाली नव्हती बनवायची, त्यामुळे मी इथे 2च इंचाचा जो कपडा आहे तो कट करून घेतलेला आहे अशा प्रकारे. ठीक आहे. आता त्यानंतर बघा, अस्तरच्या कापडाची मी इथे कटिंग करून घेतलेली. इकडनं ओपन साईड आहे, इकडनं बंद बाजू आहे. तर बंद बाजूच्या बाजूने खुल्या गळ्याची मी इथे 2.5 इंचावरती मार्किंग करत आहे. इकडनं पण 2.5 इंच आणि इथे तुमची जी गळ्याची लांबी असेल ती तुम्ही इथे टाकून घ्यायची. तर या पद्धतीने मी मार्किंग करून घेतली. आता गळ्याची लांबी मला 9 इंच हवी आहे, तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही इथे मार्किंग करून घेऊ शकता. त्यानंतर मुंडा आहे 5.5 इंच, घडी घेतलेली आहे 10.5ची, उंची आहे 14 इंच, म्हणजे 13.5 ते 14 इंच तुमच्या मापानुसार तुम्ही टाकू शकता. आता मी इथे मटका गळ्याचा शेप आहे तो देऊन घेत आहे. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे गळ्याचे आकार इथे देऊन घेऊ शकता. कोणत्याही गळ्यावरती तुम्ही अशी डिझाईन बनवू शकता. आता जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपण या गळ्याची कटिंग करून घेत आहोत. बघा, ओपन केल्याच्या नंतर अशा पद्धतीने दिसणार आहे. आता पुन्हा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आणि जो काठ आलेला आहे ना तो मी कमरेच्या साईडनेच ठेवून घेणार आहे. तुम्ही पॅचवर्कसाठी पण काठ वापरू शकता, पण मी कमरेच्या साईडने हा जो काठ आहे ना तो अशाच पद्धतीने ठेवलेला आहे. ठीक आहे. आणि बघा, ओपन केल्याच्या नंतर अशा पद्धतीने राईट साईडनेच आपल्याला अस्तर ठेवायचं आहे आणि कमरेच्या साईडने आपल्याला अस्तर आहे ते अगोदर स्टिच करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला वेगळी कंबरपट्टी लावण्याची गरज पडत नाही. तर चला शिलाई मशीनवर. तर चला सर्वत्र अगोदर बॉटमच्या साईडने आपण स्टिच करू आणि बघून घ्या, राईट साईड अस्तरच्याच बाजूने आहे. तसेच मैत्रिणींनो, या अगोदर मी फक्त काठापासून blouse design कशी बनवायची ते पण दाखवलेलं आहे, तर त्याची पण लिंक मी तुम्हाला कमेंटमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवते. तर अशा पद्धतीने कमरेच्या साईडने स्टिच केल्याच्या नंतर आपल्याला हे जे अस्तर आहे ते आतील साईडने टर्न करून घ्यायचं आहे. नखाने इथे थोडं प्रेस करून घ्यायचं आणि पुन्हा यावरती आपल्याला दाबटीप आहे ती देऊन घ्यायची आहे कमरेच्या साईडने. ठीक आहे, अशा प्रकारे. आणि राहिलेलं जे अस्तर आहे ना ते पण आपल्याला ॲज it is आहे असंच स्टिच करून घ्यायचं आहे. तर मी इथे अगोदर टाचणी लावून घेत आहे गळ्याच्या साईडने, कारण की ते नंतर हलतं ना, म्हणजे कपडा इकडे तिकडे सरकतो त्यामुळे. आणि बघा, स्टिचिंग करताना मध्ये मध्ये येणारी टाचणी पण काढून टाकली आणि गळ्याच्या साईडने मी अगोदर अस्तर जोडायला सुरुवात केलेली आहे. नंतर राहिलेले जी बाजू आहे ती पण आपण अशा पद्धतीने जोडून घेत आहोत.
आणि दुसऱ्या साईडने पण आपण अस्तर सेम याच पद्धतीने जोडून घेऊ. मी पूर्ण ब्लाऊजची स्टिचिंग, कटिंग स्टिचिंग दाखवलेली व्हिडिओ, भरपूर व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती. तुम्ही सर्च करा YouTube ला Varsha fashion blouse cutting stitching, तरी पण तुम्हाला ते व्हिडिओ मिळून जातील आणि त्यांची प्लेलिस्ट पण मी तुम्हाला देऊन ठेवेल डिस्क्रिप्शनमध्ये. तर बघा एक्स्ट्राचा पार्ट पण मी कट करून घेतला. आता त्यानंतर आपल्याला इथे पाठीचा टक्स देऊन घ्यायचा आहे. तर त्यासाठी बरोबर आपण सेंटरपासून फोल्ड केला आणि सेंटरपासून 4 इंच आणि वरती पण 4 इंचावरती मार्क करून घेतला आपण इथे टक्ससाठी. दुसऱ्या साईडने पण 4 इंचावरती मार्क केलं आणि अशा पद्धतीने खालच्या साईडने अर्धा इंच म्हणजे खालच्या साईडने अर्धा इंच मार्जिन सोडायची आणि वरती तिरपी अशी आपल्याला टक्सची स्टिचिंग आहे ती करून घ्यायची. आणि इथे मशीन मागे पुढे करत लॉकची टीप देऊन घेतली. दुसरा टक्स पण मी सेम त्याच पद्धतीने स्टिच करून घेत आहे या पद्धतीने. यावरती पुन्हा आपण डबल टीप देऊन घेऊया. तर बघा दोन्ही पाठीचे टक्स देऊन झाल्याच्या नंतर तर पाठीचे टक्स देऊन झाल्याच्या नंतर आता आपण ही जी 2 इंचाची पट्टी कट केली होती बघा साडीमधून, ह्याच्या आपल्याला 2 बाय 2 इंचाचे स्क्वेअर कट करून घ्यायचे. तर मी इथे काठाचा जो फॅब्रिक आहे ना तो कट केला अगोदर आणि बघा 2 इंचावरती इथे मार्क करत आहे आणि 2-2 इंचाचे आपल्याला इथे जे चौकोनी कपडा आहेत ना ते कट करून घ्यायचे. बघा फक्त 2च इंच साडीमधून कपडा काढला आणि त्याच्यापासूनच आपण ही डिझाईन बनवत आहोत. तुम्ही इथे 3-3 इंचाचे पण चौकोन आहेत ते घेऊ शकता, पण मी कमीत कमी साडीतून कपडा काढून कशा पद्धतीने डिझाईन करायची ते दाखवत आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला जो चौकोनी कापड होता ना त्याचा असा त्रिकोण तयार करून घ्यायचा आहे. बघा डबल फोल्ड करून घेतला त्रिकोणाला आणि अशा पद्धतीने आपल्याला याची त्रिकोणाची डिझाईन आहे ना ती तयार करून घ्यायची. तर बघा मी तुम्हाला इथे 2-4 करून दाखवले. आता राहिलेले पण चौकोनाची मी अशीच त्रिकोणी डिझाईन स्टिच करून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी या सर्व चौकोनांचे अशा पद्धतीने जे त्रिकोणाची डिझाईन आहे ना ती स्टिच करून घेतलेली आहे. आता आपल्याला सुट्टे सुट्टे करून घ्यायचे, म्हणजे जो स्टिचिंग करताना जो धागा आहे ना तो आपण कट करून घेणार आहोत, म्हणजे सेपरेट होतील आपले पूर्ण त्रिकोण आहेत ते या पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला गळ्याच्या साईडने वरतून एक बोट सोडून तिथून खाली आपल्याला ही जे त्रिकोणाची डिझाईन आहे ना ती स्टिच करून घ्यायची. तर ते एक बोट कशासाठी सोडलं तर आपले जेव्हा शोल्डर जोडतो ना आपण तेव्हा ते स्टिचिंगमध्येच जाणार आहे, त्यामुळे तिथून खालीच आपण ही जी डिझाईन बनवलेली आहे ना ती जोडून घेत आहोत या पद्धतीने. आणि लवकर पण बनवून तयार होते. आणि तुम्ही साडीमधून कमी कापडामधून म्हणजे कमी कापड काढून कशा पद्धतीने डिझाईन बनवू शकता त्याची पण तुम्हाला आयडिया आलीच असेल. तसेच तर मी या अगोदर खूप सारे वेगवेगळ्या प्रकारच्या ब्लाऊजच्या डिझाईन दाखवलेल्या आहेत, त्या सर्वांची प्लेलिस्ट आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आहे. सिलाई मशीन म्हणून मी प्लेलिस्ट बनवलेली आहे, तुम्ही डायरेक्ट चॅनल पेजवरती जाऊन पण प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता किंवा त्याची प्लेलिस्टची लिंक पण मी तुम्हाला कमेंटमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवेल, म्हणजे तुम्ही अगोदर शिवलेले ब्लाऊजची डिझाईन पण बघू शकता. तर बघा कडेपर्यंत आपण ही जी डिझाईन आहे ती स्टिच करून घेतली. आता त्यानंतर आपल्याला हा जो एक्स्ट्राचा कपडा असेल ना तो आपल्याला या स्टेजला अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे रॉंग साईडला टर्न करून. आणि त्यानंतर आपल्याला इथे पायपिंग करून घ्यायची आणि पायपिंग करण्यासाठी आपल्याला तिरपी पट्टी लागणार आहे. तर मी इथे मेन फॅब्रिकच घेणार आहे पायपिंग करण्यासाठी, तुम्ही अस्तरचं कापड घेतलं तरी पण चालेल. तर पायपिंगसाठी मी इथे हा जो ब्लाऊज पीस आहे मेन फॅब्रिक तोच घेत आहे आणि याच्या आपल्याला तिरप्या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत.
तर इथे साधारण तुम्ही 2 इंच रुंदीची तिरपी पट्टी आहे ती कट करून घेऊ शकता या पद्धतीने. आणि तिरपी पट्टी आपल्याला एकमेकांना या पद्धतीने जोडून घ्यायची. बघा, मी सांगण्यापेक्षा तुम्ही व्हिडिओमध्ये बघा म्हणजे तुम्हाला समजेल तिरपी पट्टी कशी जोडायची. ठीक आहे. आणि यावरती पुन्हा आपण दाबटीप पण देऊन घेऊया. आणि त्यानंतर एक्स्ट्राचा थोडाफार मागे पुढे पार्ट झाला असेल तर तो आपण इथेच कट करून घेऊया या पद्धतीने. आणि त्यानंतर रुंदीच्या एका साईडने आपल्याला अर्धा इंचाची फोल्ड करून ही जी पट्टी आहे ना ती अशा पद्धतीने स्टिच करून तयार करून घ्यायची आहे या पद्धतीने. तर पट्टीला एका साईडने स्टिच करून घेतल्याच्या नंतर बघा आपण जो तयार केलेला गळा आहे ना त्यावरती बघा राईट साईडनेच आपल्याला ही जी पट्टी आहे ती ठेवून घ्यायची आहे. आणि जी फोल्ड केलेली बाजू आहे ना ती या साईडने स्टिच न करता बघा ती फोल्ड केलेली बाजू बाहेरच्या बाजूने आहे आणि जिकडनं फोल्ड न केलेला पार्ट आहे ना तो आपण इकडनं पट्टी आहे ती स्टिच करून घेत आहोत. मी तुम्हाला एकदम जवळून दाखवत आहे कारण की मला बऱ्याच वेळा रिक्वेस्ट येतात की पायपिंग कशी करायची ताई दाखवा म्हणून. तर मी बऱ्याच वेळा दाखवलेलं पण आहे, पण नवीन ताई पण येतात तर त्या पण विचारतात, म्हणून मी परत परत दाखवत असते अधूनमधून. आणि बघा एक्स्ट्राचं थोडंफार कपडा असेल ना तो आपण कट करूया. जितका एक्स्ट्राचा कपडा तुम्ही कट करताल ना तितकी बारीक आपली नाजूक पायपिंग येते. आणि बघा अशा पद्धतीने फोल्ड करायची. आणि इथे पण थोडंसं जाड वाटत होतं कपडा तर तो मी कट केला. आणि त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करून इथे खाचेमध्ये बघा आपल्याला स्टिच करायचे आहे. बघा मी तुम्हाला दाखवत आहे ना, तिथे जी खाच पडलेली असते ना तिथेच आपल्याला जी पायपिंग आहे ना तिथेच स्टिच करून घ्यायची असते. आतमधला जो एक्स्ट्राचा फॅब्रिक तुम्ही जितका कट करताल तितकी तुमची पायपिंग नाजूक येईल आणि जितकं तुम्ही ठेवताल तितकी थोडीशी वाढव म्हणजे जाड होईल या पद्धतीने. सुरुवातीला अवघड वाटतं पायपिंग करायला, मला पण खूप अवघड वाटायचं, पण नंतर हळूहळू जेव्हा आपण शिवत जातो ना, सारखं सारखं तेच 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 काम करतो ना, तेव्हा मग ते आपल्याला येऊन जातं आणि आपण त्याच्यामध्ये परफेक्ट होऊन जातो. तर याच पद्धतीने आपल्याला जो गोटा आहे ना तो मारून घ्यायचा आहे. जितका नाजूक पाहिजे तितका तुम्ही बारीक पण करू शकता आणि मोठा पण करू शकता तुमच्या मनाने. या पद्धतीने आपण हा पूर्ण जो गोटा आहे तो मारून घेतलेला आहे. ठीक आहे. आणि थोडंफार एक्स्ट्राचं फॅब्रिक होतं ते मी कट करून घेतलं. तर बघा पायपिंग करून झाल्याच्या नंतर फायनल लुक दाखवते तुम्हाला एकदम जवळून पायपिंगचा अशा पद्धतीने आलेला आहे. तुम्ही पाहिजे तितकी बारीक पायपिंग करू शकता आणि पाहिजे तितकी मोठी पण करू शकता बघा या पद्धतीने. तर एकदम सावकाश आणि स्टेप बाय स्टेप दाखवली म्हणजे तुम्हाला पायपिंग करताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. मला बऱ्याच वेळेस रिक्वेस्ट येते की पायपिंग दाखवा ब्लाऊजची, त्यासाठी. तर अशा पद्धतीने पायपिंग करून झाल्याच्या नंतर बघा मी इथे एकदम पाव इंची लेस घेतलेली आहे. तुमच्याकडे जर ही नसेल तुम्ही अर्धा इंची लेस घेतली तरी पण चालेल. दोन्हीपैकी कोणतीही लेस तुम्ही इथे अशा पद्धतीने लावून घ्यायची म्हणजे सुंदर दिसेल, आणखीन छान दिसेल, याचा लुक अजून छान येईल. आणि बघा अर्धा इंची पण लावली तरी पण ती व्यवस्थितच दिसत आहे बघा या पद्धतीने. बरोबर गोटच्या बाहेर बाहेर ही जी लेस आहे ती आपल्याला लावून घ्यायची आहे. तर मी इथे पाव इंची लेस आहे ती लावून घेत आहे. या लेसला आपण एक टीप मारली तरी पण चालतं आणि अर्धा इंची लेसला आपल्याला डबल टीप मारावी लागते कारण की ती थोडीशी रुंद असते त्यामुळे.
तर इथे सिंगल टिपवरतीच मी जी लेस आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला खालच्या साईडने पण दुसरी तुमच्याकडे जी लेस अवेलेबल असेल ती तुम्ही लावू शकता. अर्धा इंची असली तरी चालेल, पण माझ्याकडे ही फ्रीलवाली होती, मग तीच मी इथे लावून घेणार आहे. आणि फ्रीलवाली लेस आहे ना थोडीशी जाड असते, त्यामुळे अजून छान लुक येतो आपल्या या ब्लाऊज डिझाईनला. आणि बरोबर जिथे आपली त्रिकोणाची डिझाईन संपते ना तिथून पुढेच आपल्याला ही जी लेस आहे ना ती लावून घ्यायची. मी याला काही मार्किंग वगैरे केली नाही, डायरेक्टली लावायला सुरुवात केली, कारण की जिथे जिथे आपला तो त्रिकोणाची म्हणा समोस्याची डिझाईन संपते ना तिथून पुढेच आपण ही लेस लावून घेतली. आणि या लेसला बघा आपल्याला डबल टिप द्यावी लागणार आहे, कारण की याची रुंदी जास्त आहे त्यामुळे. त्यानंतर मैत्रिणींनो मी इथे अशा पद्धतीने गोल्डन कलरचे मणी घेतलेले आहे, जे ब्लाऊजलाच लावतो आपण तेच आहेत. आणि बघा सुईमध्ये धागा पण वळून घेतलेला आहे हिरव्या कलरचाच, आणि बरोबर ह्या अशा पद्धतीने. आणि बघा मणी लावल्यामुळे पण आपले जे त्रिकोणाची डिझाईन बनवली ना त्याला लुक छान येतो. तुम्हाला जर मणी नसेल लावायचे, टोचत असतील तर तुम्ही फक्त एक टाका टाकून घ्या, म्हणजे ते वरती उठतंय ना ती डिझाईन तर ती फक्त एक व्यवस्थित अशी चोपून राहील, त्यासाठी तुम्ही फक्त एक टाका टाकून घेतला तरी चालेल. जर तुम्हाला मणी नसेल लावायचं तर सांगते, मला पण मणी लावायला नाही आवडत, वेळ पण खूप जातो त्यामध्ये, पण लावल्याच्या नंतर लुक छान दिसतो, त्यामुळे मी इथे जे मणी आहेत ते लावून घेत आहे. तर मी इथे तुम्हाला 2 मणी लावून दाखवले आणि याच पद्धतीने मी राहिलेले सर्व जे डिझाईन आहे आपली त्याला असेच मणी आहेत ते स्टिच करून घेते या पद्धतीने, आणि डबल डबल टाका टाकून घेत आहे म्हणजे ते पक्के राहावे यासाठी. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी या सर्व जे समोस्यासारखी डिझाईन होती ना त्याला अशा पद्धतीने जे मणी आहेत ना ते सुई आणि धाग्याने स्टिच करून घेतलेले आहेत. बघा आतील साईडने अशा पद्धतीने म्हणजे ठिकठिकाणी आपण डबल डबल टिबल टिबल टाके टाकून घेतले, म्हणजे जे मणी आहे ते पण मजबूत राहते आणि जी डिझाईन आहे ती पण व्यवस्थित अशी राहते. आणि बघा फायनली अशा पद्धतीने आपली जी blouse design आहे ना ती कंप्लीट झालेली आहे. तर बघा फायनल लुक हा अशा पद्धतीने दिसत आहे. तुम्ही इथे दोरी पण लावू शकता, पण मला नाही आवडत म्हणून मी नाही लावली. तर तुम्हाला कशी वाटली ही blouse design ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे आणि ह्या डिझाईनमुळे पण आणि ह्या जी लेस लावली ना तिच्यामुळे पण अजून सुंदर असा लुक आलेला आहे आपल्या ह्या ब्लाऊज डिझाईनचा. आणि घातल्याच्या नंतर तर अजूनच छान दिसते, कारण की जेव्हा आपण साडीवरचा ब्लाऊज व्यवस्थित शिवतो ना डिझाईनमध्ये तेव्हाच त्या साडीचा लुक आहे ना तो अगदी रिच पॅटर्न किंवा मग अतिशय सुंदर दिसतो. साडी जर आपण साधा ब्लाऊज शिवला तर त्यापेक्षा डिझाईनच्या ब्लाऊजने साडीचा लुक अजून उठून दिसतो आणि छान दिसते. तर कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला ही blouse design ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आवडली असेल तर प्लीज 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 जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.